नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मिडल स्कूल scholarship exam पूर्वोच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी विषय इंग्रजी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण unit number 1 letter of alphabet यामधील सब युनिट जे आहे associating the name of letter with its sound या सब युनिटविषयी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, unit number 1 letter of अल्फाबेटमधील जे associating the name of a letter with its sound हा जो सब युनिट आहे, या सब युनिटमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेले असणार आहे आणि त्या प्रश्नांची आपल्याला ते प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे आहेत, आपल्याला त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे याविषयी माहिती सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी तर आपल्याला इंग्रजी वर्णमालेतील मुळाक्षरातील अक्षरे ध्वनी यांची सांगड घालणे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न कशावर विचारले जातील तर इंग्रजी वर्णमालेतील मुळाक्षरांतील, आता मुळाक्षरे म्हणजे कुठले तर अल्फाबेट जे आहेत, कॅपिटल लेटर असेल, स्मॉल लेटर असेल, ABCD थोडक्यात ABCD हे जे अल्फाबेट्स आहेत या अल्फाबेट किंवा स्मॉल असेल A B C ते झेडपर्यंत, म्हणजे हे जे अल्फाबेट्स आहेत या अल्फाबेट्सवरती जे ध्वनी आहेत, बरोबर, अक्षरे आणि ध्वनी हे अक्षरे झालेत आणि त्यांचे जे ध्वनी म्हणजे साऊंड असेल, बरोबर, जसं की एचा साऊंड ॲ होतो, बीचा साऊंड ब होतो, सीचा साऊंड क होतो. तर हे अक्षरे आणि ध्वनी यांची सांगड घालणे यावरती प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला या ठिकाणी इंग्रजीतील मोठ्या मोठ्या व लहान लिपीतील वर्णाक्षरांचे परस्पर संबंध जोडणे. आता या ठिकाणी इंग्रजीचे जे कॅपिटल लेटर्स आहेत किंवा स्मॉल लेटर्स आहेत यांचे आपल्याला काय परस्पर संबंध जोडणे यावर प्रश्न विचारले जातील. आता दोन्ही लिपीमधील अक्षरांमधील फरक ओळखणे. आता दोन्ही लिपीमधील जे अक्षरे आहेत म्हणजे कॅपिटल लेटर्स आहेत, स्मॉल लेटर्स आहेत, हे जे लेटर्स आहेत ह्या लेटर्समधील फरक ओळखणे यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, वर्णाक्षरे वर्णानुक्रमे लिहिणे मांडणे त्यांचा क्रम ओळखणे. आता वर्णाक्षरे म्हणजेच काय तर अल्फाबेट्स जे आहेत, ए कॅपिटल लेटर्स किंवा स्मॉल लेटर्स जे आहे, वर्णानुक्रम म्हणजे काय तर ते अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहिणे किंवा मांडणे किंवा त्यांचा क्रम ओळखणे यावरती आपल्याला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर इंग्रजी शब्द अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहिणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काय असेल, काही शब्द दिलेला असेल ते आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरने लावायचे आहे. मग नंतर आपल्याला जो प्रश्न विचारलेला असेल, जसं की अल्फाबेटिकल ऑर्डर पहिला येणारा शब्द किंवा दुसरा येणारा, तिसरा, चौथा येणारा किंवा मधला येणारा, सुरुवातीचा येणारा, शेवटचा येणारा, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातील. तर हे प्रश्न सोडवत असताना आपल्याला ही सगळी महत्त्वाची माहिती असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे जे प्रश्न आहे या प्रश्नांचा आपला जास्तीत जास्त सराव व्हावा यासाठी मी या सरावासाठी काही प्रश्न घेतलेले आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण ते सरावासाठी घेतलेले प्रश्न या ठिकाणी सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण सरावासाठी काही प्रश्न घेतलेले आहेत, परंतु ते प्रश्न सोडवण्यापूर्वी काही महत्त्वाची माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, कॅपिटल लेटर्स आहेत, स्मॉल लेटर्स आहेत. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे जे ABCD capital लेटर्समध्ये आहे आणि या ठिकाणी स्मॉल लेटर्समध्ये आहे. निश्चितपणे आपल्या सर्वांना हे माहीत आहे, परंतु हे याची उजळणी व्हावी यासाठी ही माहिती मी या ठिकाणी घेत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे वॉवेल्स आहेत इंग्रजीमध्ये, विद्यार्थी मित्रांनो जसं मराठीमध्ये स्वर आणि व्यंजने असतात तसं इंग्रजीमध्ये सुद्धा स्वर आणि व्यंजने असतात. आता इंग्रजीमध्ये स्वरांना वॉवेल्स म्हणतात आणि व्यंजनांना कॉन्सोनंट म्हणतात. आता हे जे स्वर आहेत, वॉवेल्स जे आहेत, तर इंग्रजीमधील वॉवेल्स कुठले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, A, E, I, O आणि यू हे इंग्रजीमधील काय आहेत? तर हे इंग्रजीमधील वॉवेल्स आहेत. आणि हे जे वॉवेल्सचे साऊंड आहेत म्हणजे ध्वनी, ते कुठले कुठले बघा, एचे साऊंड कुठले कुठले, ॲ, आ, अ, ए हे साऊंड आहेत, बरोबर. आता इथं अ झालेला आहे, पण अ नाही तर ॲ असा साऊंड होतो येतो इथं, बरोबर, ॲ. तर विद्यार्थी मित्रांनो, एचे साऊंड कुठले कुठले, ॲ, आ, अ आणि ए अशा प्रकारचे एचे ए या वॉवेल्सचे साऊंड आहेत. त्यानंतर ई वॉवेल्सचे साऊंड कुठले कुठले, ए, ई, ई हे तीन या ईचे साऊंड्स आहेत. त्यानंतर बघा आयचे साऊंड कुठले कुठले आहे, त्यामध्ये बघा या ठिकाणी ई, I, अ हे साऊंड I या वॉवेल्सचे आहे. ओ या वॉवेल्सचे साऊंड कुठले कुठले, ओचे बघा ओ, औ, अ, अ हे ओ या वॉवेल्सचे साऊंड आहेत. त्यानंतर यू वॉवेल्सचे साऊंड कुठले कुठले, अ, उ, उ, यू. हे विद्यार्थी मित्रांनो हे जे साऊंड्स आहेत म्हणजे ध्वनी म्हणतो आपण यांना, तर हे ध्वनी किंवा साऊंड लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. निश्चितपणे आपण हे लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून प्रश्नांची उत्तरे सोडवत असताना आपल्याला अडचणी येणार नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे कॉन्सोनंट आहेत, आता जे वॉवेल्स कुठले कुठले होते, इंग्रजीमधील वॉवेल्स कुठले कुठले होते बघा, A, E, I, O, U हे वॉवेल्स होते.
हे इंग्रजीमधील वॉवेल्स होते. याविषयी आपण माहिती विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघितली, त्यांचे साऊंड्स आपण त्या ठिकाणी बघितले. आता जे कॉन्सोनंट आहेत तर कॉन्सोनंटचे साऊंडसुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण त्यावर सुद्धा निश्चितपणे प्रश्न विचारले जातात. आता हे जे कॉन्सोनंट आहे याचे साऊंड काय आहे? बी, ब, सी, क, डी, ड, एफ, फ, जी, ग, एच, ह, जे, ज, के, क, एल, ल, एम, म, एन, न, पी, प, क्यू, क्व किंवा क, आर, र, एस, स, झ, टी, ट, व्ही, व, डब्ल्यू, व, एक्स, क्स, ज, झ अशा प्रकारचे हे तीन साऊंड या ठिकाणी एक्सचे होतात. आता काही काही कॉन्सोनंट आहेत की त्यांचे एकापेक्षा जास्त वॉवेल्सप्रमाणेच एकापेक्षा जास्त त्यांचे साऊंड होऊ शकतात. य, वाय, य आणि झेड, झ. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे साऊंड्स आहेत म्हणजे वॉवेल्सचे साऊंड्स म्हणजेच काय स्वरांचे ध्वनी आणि कॉन्सोनंटचे साऊंड म्हणजेच काय व्यंजनांचे ध्वनी, हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे आणि याच्यावरतीच या घटकामध्ये मुख्यत्वे करून प्रश्न विचारले जातात. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इंग्रजीतील काही जोड अक्षरे आहेत, ते या जोड अक्षरांचे सुद्धा ध्वनी आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, TH थ the, WH व, त्यानंतर SH श, त्यानंतर PH फ आणि CH च, हे जे ध्वनी आहेत, हे जे जोडाक्षर आहेत इंग्रजीमधले द, व, श, फ, च याचेही ध्वनी लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला या ठिकाणी आपण हे जे associating the name of letter with its sound हे जे सब युनिट आहे, या सब युनिटविषयी आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे बघितलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, काही प्राथमिक महत्त्वाची जी बेसिक माहिती आहे ती सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेली आहे. तर हा जो उपघटक आहे, सब युनिट आहे, या सब युनिटचा जास्तीत जास्त सराव व्हावा यासाठी आपण या ठिकाणी काही प्रश्न सोडून घेणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न क्रमांक 1, choose the missing letter from the given alternatives. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा जो प्रश्न विचारलेला आहे, हा प्रश्न आपली जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये निश्चितपणे आपल्याला तो इंग्रजीमध्येच प्रश्न येणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे जे आपण सरावासाठी प्रश्न घेतलेला असल्यामुळे मी हा प्रश्न द्विभाषिक प्रश्न घेतलेला आहे. द्विभाषिक म्हणजे दोन भाषेमध्ये घेतलेला आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा प्रश्न घेतलेला आहे आणि प्रश्न व्यवस्थित आपल्याला समजावा त्यासाठी मी तो प्रश्न मराठीत सुद्धा त्याच्या काही सूचना आहेत तर त्या सूचना मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी घेतलेल्या आहे. तर बघा प्रश्न क्रमांक 1 काय आहे, choose the missing letter from the given alternative. या ठिकाणी एक अक्षराचा गट दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, काय दिलेला आहे, अक्षराचा गट दिलेला आहे. तो वर्णानुक्रमे लावलेला गट आहे. वर्णानुक्रमे म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरने तो गट लावलेला आहे आणि त्यातले काही शब्द मिसिंग आहेत, तर आपल्याला पर्याय क्रमांकामधून योग्य पर्यायाची या ठिकाणी निवड करायची आहे. बघा गट काय आहे, P Q dash S dash U V dash dash Y Z. आता ह्या जे मिसिंग लेटर्स आहेत हे कुठला अक्षरांचा गट या ठिकाणी असणार आहे, बरोबर, कुठले मिसिंग लेटर्स या ठिकाणी येणार आहेत. तर बघा पी क्यू नंतर कुठला लेटर येईल, क्यू नंतर कुठले लेटर येईल, तर आर येईल, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक 2 चे उत्तर या ठिकाणी बरोबर असू शकते, परंतु आपण पूर्ण चेक करून घ्यायचे कारण पर्याय आपल्याला कन्फ्युजिंग असू शकतात आणि आपण घाई करून घाईघाईमध्ये जर समजा पर्याय निवडला कदाचित तो चुकीचाही राहू शकतो, कारण आपल्याला पूर्ण 4 या ठिकाणी मिसिंग लेटर आहे आणि चारही मिसिंग लेटर आपल्याला खात्री करायची आहे. त्यानंतर बघा एस, एस नंतर डॅश, एस नंतर कोणतं लेटर येतं, टी येतं, तर या ठिकाणी टी हे लेटर या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर बघा यू व्ही, तर विद्यार्थी मित्रांनो बघा आर दिलेला आहे, टी दिलेला आहे, यू व्ही नंतर डब्ल्यू येणार आहे आणि एक्स येणार आहे, बरोबर. तर म्हणजे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2चे उत्तर बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक 2चे उत्तर बरोबर असल्या कारणाने आपल्याला त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला रंगवायचे आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो question number 2, choose the word that begin with the different sound. आता या ठिकाणी काय प्रश्न विचारलेला आहे, choose the word that begin with the different sound, म्हणजेच काय, वेगळ्या उच्चाराने सुरू होणारा शब्द निवडा. तर आपल्याला काय करायचं आहे, पर्याय आपल्याला विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. जसं बघा बॅग, बॅट, पॅड, बॅड. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बॅग चा सुरुवातीचा उच्चार काय होतोय, ब होतोय, बरोबर. त्यानंतर बॅट, बॅटचा पण उच्चार काय होतोय या ठिकाणी ब होतोय. पॅड, पॅडचा उच्चार प होतोय आणि बॅड, बॅडचा उच्चार पण ब होतोय. आपल्याला काय विचारलेलं आहे, वेगळ्या उच्चाराने सुरू होणारा, म्हणजे काय आहे, काय विचारलं, विथ डिफरंट साऊंड, म्हणजेच काय तर वेगळ्या उच्चाराने सुरू होणारा शब्द. वेगळ्या उच्चाराने सुरू होणारा शब्द कोणता आहे, पॅड, प. पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 चे उत्तर बरोबर असल्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक 3च्या वर्तुळाला या ठिकाणी रंगवायचे आहे.
Question number 3, choose the word that does not sound as a ग इन the end. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे समजून घेऊया. Choose the word that does not sound as a ग इन the end, म्हणजे काय विचारलेलं आहे, शेवटी ग हा उच्चार होत नाही असा शब्द निवडा. आता बघा, होत आहे किंवा होत नाही हे बी लक्ष देऊन आपल्याला या ठिकाणी वाचायचं आहे. तर त्यांनी काय विचारलं आहे की शेवटी ग असा ध्वनी होत नाही किंवा उच्चार होत नाही असा शब्द आपल्याला काय करायचा आहे या ठिकाणी निवडायचा आहे. आता त्या ठिकाणी बघा पर्याय आपल्याला वाचून घ्यायचे. पर्याय बघा, पर्याय क्रमांक 1 रिंग, पिंक, सिंग आणि किंग. आता बघा, रिंगचा उच्चार शेवटी ग होतो, पिंकचा क होतो, त्यानंतर सिंगचा ग होतो आणि किंगचा पण क होतो. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी काय विचारलंय, ग असा उच्चार होत नाही असा शब्द आपल्याला काय करायचा, निवडायचा आहे. मग पर्याय क्रमांक 2 पिंक, पर्याय क्रमांक 2चे उत्तर बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक 2चे उत्तर बरोबर असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला रंगवायचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, question number 4, select the letter with फ sound from the given option. आता काय आहे, या ठिकाणी दिलेल्या पर्यायी अक्षरामधून फ हा ध्वनी असणारा शब्द निवडा. मग आता या ठिकाणी काही अक्षरे दिलेले आहेत, म्हणजे काही अल्फाबेट्स दिलेले आहेत आणि मग आपल्याला काय करायचे आहेत, त्या अल्फाबेट्समधून फ असा साऊंड असणारा शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर बघा या ठिकाणी पर्याय बघा, पहिला लेटर आहे प, पी, त्याचा उच्चार प होतो. दुसरा लेटर आहे एच, त्याचा उच्चार ह होतो. तिसरा लेटर आहे फ, त्याचा उच्चार फ होतो आणि चौथा लेटर आहे ब, बी, त्याचा उच्चार ब होतो. म्हणजे काय, पर्याय क्रमांक 3चे उत्तर बरोबर आहे, कारण आपल्याला त्यांनी फ साऊंड असणारा किंवा फ असा उच्चार असणारा किंवा ध्वनी असणारा शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 3चे उत्तर बरोबर असल्यामुळे आपण पर्याय क्रमांक 3च्या वर्तुळाला रंगवायचे आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, question number 5th, which of the given word does not begin with the sound ज. या ठिकाणी त्यांनी काय विचारलंय आपल्याला, पुढीलपैकी कोणता शब्द ज या ध्वनीने सुरू होत नाही. हे बघा, याचा उच्चार काय होत असतो, ज, जेचा उच्चार काय होतो, ज, ज असा पण उच्चार होत असतो, बरोबर. तर आता या ठिकाणी बघा, पहिला जो शब्द आहे तो आपण वाचूया, जिराफ. त्यानंतर दुसरा शब्द आहे जिंजर, तिसरा शब्द आहे गेट, चौथा शब्द आहे जेंटल. आता बघा या ठिकाणी त्यांनी काय केलं, काय विचारलंय आपल्याला, ज या ध्वनीने सुरू होत नाही. तर बघा जिराफचा ज या ध्वनीने सुरू होतो, त्यानंतर जिंजरचा ज या ध्वनीने सुरू होतो, गेटचा ग या ध्वनीने सुरू होतो आणि जेंटलचा ज या ध्वनीने सुरू होतो. पर्याय क्रमांक 3चे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, कारण त्याचा उच्चार हा जनी सुरू होत म्हणजे त्या शब्दाचा जो सुरुवातीचा जो उच्चार आहे तो ज नसून ग आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. मित्रांनो, क्वेश्चन नंबर 6, बरोबर. क्वेश्चन नंबर 6 काय आहे? Which of the given word has different sound of the letter U. आता या ठिकाणी लेटर you दिलेला आहे, म्हणजे हे जे आहे पुढील या ठिकाणी प्रश्न काय दिला आहे? Which of the given word has different sound of the letter U. आता पुढील शब्दांपैकी कोणत्या शब्दात यू अक्षराचा उच्चार वेगळा होत आहे, म्हणजे यूचा साऊंड वेगळा आहे. आता बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे बट, या ठिकाणी अ असा उच्चार होतो. त्यानंतर पुट, या ठिकाणी उ असा उच्चार होतो. पुश, या ठिकाणी उ असा उच्चार होतो. पुल, या ठिकाणी पण उ असा उच्चार होतो. आता या ठिकाणी काय होतं, या ठिकाणी या तीनही पर्यायांचा उच्चार उ असा होतो, फक्त बटचा उच्चार अ असा होत असल्यामुळं त्यांनी वेगळा उच्चार होणारा शब्द ओळखा असं सांगितलं असल्यामुळे आपण पर्याय क्रमांक 1चं उत्तर बरोबर आहे. आपल्याला पर्याय क्रमांक 1च्या वर्तुळाला रंगवायचे आहे. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, question number 7, which of the given word begin with a capital letter. एकदम सोपा शब्द आहे, सोपा प्रश्न आहे. काय प्रश्न विचारला आहे? Which of the given word begin with a capital letter. पुढीलपैकी कोणता शब्द कॅपिटल अक्षराने सुरू झाला आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी 4 पर्याय दिले, मँगो, मोहन, मॅन, मंकी. यापैकी विद्यार्थी मित्रांनो मोहन हा जो शब्द आहे हा शब्दाची सुरुवात कॅपिटल लेटर्सनी झालेली असल्यामुळे पर्याय क्रमांक 2चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचे आहे. Question number 8, which set of letter is in the correct alphabetical order. म्हणजेच काय, अक्षरांचा कोणता संच वर्णानुक्रमे म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरने दिलेला आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 4 पर्याय दिले, MNOP, PRQO, TLMN, STVU. यापैकी विद्यार्थी बघा MNOP हा जो पहिला पर्याय आहे हा वर्णानुक्रमे म्हणजेच अल्फाबेटिकल ऑर्डरने दिलेला असल्यामुळे पर्याय क्रमांक 1चे जे उत्तर आहे ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. त्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक 1च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रंगवायचे आहे. क्वेश्चन नंबर 9. आता या ठिकाणी क्वेश्चन नंबर 9 काय दिलंय? Choose the correct alphabetical order of letter from the given option. आता या ठिकाणी काय दिलंय त्यांनी की काही लेटर्स दिलेले आहेत या ठिकाणी बघा, हे लेटर्स दिलेले आहेत आणि हे लेटर्सचे खाली पर्याय दिलेले आहेत. त्या पर्यायांपैकी वर्णानुक्रमे म्हणजे अल्फाबेटिकल, योग्य अल्फाबेटिकल ऑर्डरने असलेला पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. बघा या ठिकाणी DPMSQ हा अल्फाबेटिकल ऑर्डरने आहे का नाही, MPDSQ alphabetical ऑर्डरने नाही, हा नाही आहे, हा नाही आहे. त्यानंतर PSQDM alphabetical ऑर्डरने नाही. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो DMPQS हा अल्फाबेटिकल ऑर्डरने आहे. म्हणजेच काय, पर्याय क्रमांक 4चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, question number 10, which of the word come third in alphabetical order. आता या ठिकाणी त्यांनी काय विचारलं आहे, पुढीलपैकी कोणता शब्द वर्णानुक्रमे तिसरा येणार आहे. वर्णानुक्रमे तिसरा येणारा शब्द आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. बघा अल्फाबेटिकल ऑर्डरने पहिला येणारा शब्द कुठला आहे, तर बघा बी म्हणजे बोल्ट हा शब्द जो आहे हा पहिला येणारा शब्द आहे. त्यानंतर बी नंतर कुठला येणार आहे, सी कोल्ड हा शब्द या ठिकाणी तिसरा येणार आहे. त्यानंतर दुसरा येणार आहे, सॉरी हा दुसरा येणारा शब्द आहे. त्यानंतर तिसरा येणारा शब्द कोणता आहे बघा, जी. या ठिकाणी बघा जी तिसरा येणार, अल्फाबेटिकल ऑर्डरने तिसरा येणारा शब्द जी आहे, म्हणजेच हा तिसरा येणार आहे आणि चौथा येणारा हा शब्द आहे. आपल्याला त्यांनी प्रश्नात काय विचारलंय, तिसरा येणारा शब्द कोणता, तर तिसरा येणारा शब्द गोल्ड हा आहे. पर्याय क्रमांक 1 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1 चे उत्तर बरोबर असल्यामुळं पर्याय क्रमांक 1च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण unit number 1 letter of the alphabet मधील sub unit associating the name of letter with its sound या सब युनिटवरती आपण या ठिकाणी सब युनिटची माहिती, प्रश्न कशा प्रकारे विचारले जातील, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो त्याची काही बेसिक इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. त्यानंतर सरावासाठी काही प्रश्न आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे याच्यावरती आजचा जो हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आपल्याला जर विद्यार्थी मित्रांनो आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर आपल्या काही अडचणी असेल तर त्या विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला शेअर करा आणि जर आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ ची बघायचे असतील किंवा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत हवे असतील तर ह्या चॅनलला, माझ्या या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो क्लिक करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.